नमस्कार प्रेक्षकांनो, VS tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सेंट जीएस मेडिकल कॉलेज आणि KEM hospital मुंबईमध्ये नवीन 78 जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पदाचे नाव आहे रक्तविज्ञान, याच्यासाठी एक पद राहणार आहे. दुसरे आहे गॅस्ट्रोएंटरोलॉजी, याच्यासाठी पदसंख्या 1 राहणार आहे. तिसरे आहे सर्जिकल गॅस्ट्रोएंटरोलॉजी, याच्यासाठी पदसंख्या 1 राहणार आहे. चौथे आहे दंतचिकित्सा, याच्यासाठी पदसंख्या 1 राहणार आहे. पाचवे आहे आरोग्य शिक्षण, याच्यासाठी पदसंख्या 1 राहणार आहे. सहावे आहे शरीरशास्त्र, याच्यासाठी पदसंख्या 7 राहणार आहे. सातवे आहे शरीरक्रिया विज्ञान, याच्यासाठी पदसंख्या 4 राहणार आहे. आठवे आहे बायोकेमिस्ट्री, याच्यासाठी पदसंख्या 8 राहणार आहे. तर नववे आहे फॉरेन्सिक मेडिसिन, याच्यासाठी पदसंख्या 5 राहणार आहे. दहावे आहे पॅथॉलॉजी, याच्यासाठी पदसंख्या 2 राहणार आहे. 11वे आहे औषध निर्माण शास्त्र, याच्यासाठी पदसंख्या 6 राहणार आहे. 12वे आहे कम्युनिटी मेडिसिन PSM, याच्यासाठी पदसंख्या 2 राहणार आहे. याच्या टोटल 78 जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर अधिकृत वेबसाईट राहणार आहे www.kem.edu. तर ॲप्लिकेशनची पद्धत ही ऑफलाईन मोड राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे मुंबई हे राहणार आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 19 ऑगस्ट 2025 ही राहणार आहे. तर आता आपण वयाची अट पाहणार आहोत. तर वयोमर्यादा ही 18 ते 38 वर्ष राहणार आहे. तर याच्यासाठी पगार हा दरमहा 1,10,000 रुपये राहणार आहे. तर आता आपण अर्ज पाठवण्याचा आणि मुलाखतीचा जो पत्ता आहे तो पाहणार आहोत. तर तो आहे सेठ जीएस मेडिकल संबंधित विभाग प्रमुख कॉलेज, परळ, मुंबई 400012. तर मुलाखतीचे ठिकाण राहणार आहे chambers of dean, Seth GS medical college, Parel, Mumbai 400012. तर आता आपण महत्त्वाच्या तारखा पाहणार आहोत. तर ऑफलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही 19 ऑगस्ट 2025 ही राहणार आहे. तर आता आपण सहाय्यक प्राध्यापक याच्या प्रत्येक विभागासाठी किती पदसंख्या राहणार आहे ते पाहणार आहोत. तर पहिले आहे ॲनेस्थेसिया, याच्यासाठी पदसंख्या 7 राहणार आहे. दुसरे आहे हृदयविकार भूल, याच्यासाठी पदसंख्या 1 राहणार आहे. तिसरे आहे सामान्य शस्त्रक्रिया, याच्यासाठी पदसंख्या 11 राहणार आहे. चौथे आहे निओनॅटोलॉजी, याच्यासाठी पदसंख्या 2 राहणार आहे. पाचवे आहे प्रसूती व स्त्रीरोगशास्त्र, याच्यासाठी पदसंख्या 4 राहणार आहे. सहावे आहे CVTS, याच्यासाठी पदसंख्या 1 राहणार आहे. सातवे आहे छातीचे औषध, याच्यासाठी पदसंख्या 1 राहणार आहे. आठवे आहे सामान्य औषध, याच्यासाठी पदसंख्या 10 राहणार आहे. नववे आहे आर्थोपेडिकल, याच्यासाठी पदसंख्या 1 राहणार आहे. दहावे आहे कार्डिओलॉजी, याच्यासाठी पदसंख्या 1 राहणार आहे. 11वे आहे हेमॅटॉलॉजी, याच्यासाठी पदसंख्या 1 राहणार आहे. 12वे गॅस्ट्रोएंटरोलॉजी, याच्यासाठी पदसंख्या 1 राहणार आहे. 13वे सर्जिकल गॅस्ट्रोएंटरोलॉजी, याच्यासाठी पदसंख्या 1 राहणार आहे. 14वे दंतचिकित्सा, याच्यासाठी पदसंख्या 1 राहणार आहे. 15वे आहे आरोग्य शिक्षण, याच्यासाठी पदसंख्या 1 राहणार आहे. 17वे शरीरशास्त्र, याच्यासाठी पदसंख्या 7 राहणार आहे. 17वे शरीरशास्त्र, याच्यासाठी पदसंख्या 4 राहणार आहे. 18वे बायोकेमिस्ट्री, याच्यासाठी पदसंख्या 8 राहणार आहे. 19वे आहे फॉरेन्सिक औषध याच्यासाठी पदसंख्या 5 राहणार आहे. 20वे आहे पॅथॉलॉजी, ह्याच्यासाठी पदसंख्या 2 राहणार आहे. 21वे आहे फार्माकोलॉजी, याच्यासाठी पदसंख्या 6 राहणार आहे. 22वे आहे सामुदायिक औषध PSM, याच्यासाठी पदसंख्या 2 राहणार आहे. अशा टोटल 78 जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर आता आपण याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, अनुभव काय असणार आहे ते पाहणार आहोत. तर सहाय्यक प्राध्यापक याच्यासाठी पहिले आहे की वैद्यकीय संस्थांमधील शिक्षकांसाठी किमान पात्रतेसाठी राष्ट्रीय वैद्यकीय आयोग नियमावली 2022मध्ये घालून दिलेल्या आणि वेळोवेळी सुधारित केलेल्या पात्रतेनुसार राहणार आहे. दुसरे आहे मान्यताप्राप्त वैद्यकीय महाविद्यालयात निवासी रजिस्ट्रार डेमॉन्स्ट्रेटर म्हणून विषयातील 3 वर्षाचा अध्यापनाचा अनुभव व मान्यताप्राप्त वैद्यकीय महाविद्यालयात 1 वर्षाचा वरिष्ठ रजिस्ट्रार पदाचा अनुभव पदव्युत्तर पदवी पूर्ण केल्यानंतर वैद्यकीय महाविद्यालयाचा लागणार आहे. तर तिसरे आहे महाविद्यालय विषयात आवश्यक मान्यताप्राप्त पदव्युत्तर विशेषज्ञ पात्रता लागणार आहे. तर चौथे आहे मराठी विषयासह MSCIT प्रमाणपत्र व SSC उत्तीर्ण लागणार आहे. पाचवे आहे जे उमेदवार NMCने घालून दिलेल्या विहित पात्रता निकषांची पूर्तता करत नाहीत त्यांना अपात्र मानले जाईल आणि त्यांना या पदासाठी निवडले जाणार नाही. तर आता आपण सामान्य अटी पाहणार आहोत. तर पहिले आहे की ही नियुक्ती पूर्णपणे कंत्राटी पद्धतीने आहे, नियमित पद्धतीने नाही. दुसरे, कंत्राटी पद्धतीने नियुक्त केलेल्या उमेदवारांची आवश्यकता नसल्यास कधीही नोकरी रद्द करता येते. तिसरे, कंत्राटी पद्धतीने नियुक्ती ही नियमित नियुक्ती मानली जाणार नाही. नियुक्तीच्या वेळी बदलणाऱ्या रिक्त जागा आणि आवश्यकतानुसार नियुक्ती केली जाईल. तथापि माननीय महानगरपालिका आयुक्तांना कोणत्याही वेळी कोणतीही सूचना न देता निवड यादी रद्द करण्याचा अधिकार आहे. कंत्राटी पदावर असल्याने नियुक्त केलेल्या व्यक्ती नियमित कर्मचाऱ्यांना लागू असलेले इतर कोणत्याही फायद्यांसाठी पात्र राहणार नाही आणि नियमित कर्मचाऱ्यांचे कोणतेही हक्क, हित आणि फायदे मागण्यास पात्र राहणार नाही. चौथे, उमेदवाराने स्वतःच्या हस्ताक्षरात विहित अर्ज भरावा आणि तो पूर्ण भरावा. अपूर्ण आणि विहित नसलेला अर्ज विचारात घेतला जाणार नाही. पाचवे, महानगरपालिका सेवेत असलेल्या उमेदवारांनी त्यांचे अर्ज त्यांच्या विभाग प्रमुखांकडून मिळालेले ना हरकत प्रमाणपत्र सोबत पाठवावे. सहावे, अर्जासोबत स्वतःच्या स्वाक्षरीसह अलीकडील पासपोर्ट आकाराचा फोटो विहित ठिकाणी चिकटवावा. सातवे, उमेदवारांनी हे सुनिश्चित करावे की त्यांनी पात्रता आणि अटी पूर्ण केल्या आहेत. जर उमेदवार आवश्यक पात्रता आणि अटी पूर्ण करत नसेल तर उमेदवारी ही कधीही आणि कोणत्याही टप्प्यावर रद्द केली जाऊ शकते. नियुक्ती झाल्यास त्यांना सेवेतून काढून टाकले जाईल आणि कोणत्याही पत्रव्यवहार केला जाणार नाही. आठवे, पत्रव्यवहाराचा पत्ता स्पष्ट आणि पिनकोड क्रमांकासह पूर्ण असावा. अर्जात दूरध्वनी क्रमांक आणि मोबाईल क्रमांक आणि ईमेल ID नमूद करणे आवश्यक आहे. नवे निवडलेल्या उमेदवारांची नियुक्ती सेठ GS medical कॉलेजमध्ये केली जाईल आणि आवश्यकतेनुसार त्यांची बदली महानगरपालिका मेडिकल कॉलेजमध्ये केली जाऊ शकते. दहावे, जर उमेदवाराने पदासाठी विहित केलेल्या आवश्यक पात्रता पूर्ण केल्याचे आढळून आले किंवा खोटी माहिती, प्रमाणपत्रे, कागदपत्रे किंवा आवश्यक माहिती लपवल्यास उमेदवारी निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर किंवा निवडीनंतर रद्द केली जाऊ शकते. 11वे, मुलाखतीसाठी उमेदवारांनी स्वतःच्या सहखर्चाने उपस्थित राहणे आवश्यक आहे. 12वे, जर उमेदवार सेवेत असेल तर त्याने मागील नियोक्त्यांकडून ना हरकत प्रमाणपत्र सादर करावे. 13वे, महानगरपालिका आयुक्त MCGM यांना कधीही आणि कोणत्याही टप्प्यावर निवड प्रक्रिया थांबवण्याचा अधिकार आहे. 14वे, निवडलेल्या उमेदवारांना फक्त संचालक AME आणि AMH च्या दिनांक 5/4/2023च्या परिपत्रकानुसार कॅज्युअल रजा मंजूर करण्यात पात्र आहेत. याशिवाय ते इतर कोणत्याही रजेसाठी पात्र नाहीत. 15, जर कंत्राटी पद्धतीने नियुक्त झालेल्या उमेदवारांना राजीनामा द्यायचा असेल तर त्याने किंवा तिने एक महिना अगोदर सूचना देऊन राजीनामा सादर करावा. 16वे, जाहिरातीतील नमूद केलेल्या आवश्यकता पूर्ण केल्याने उमेदवार मुलाखत किंवा नियुक्तीसाठी पात्र ठरत नाही. 17वे, पात्र नसलेल्या अर्जदारांना स्वतंत्रपणे वैयक्तिकरित्या कळवले जाणार नाही. 18वे, सर्व निवड NMCच्या नियमानुसार केल्या जातील. 19वे, उमेदवारांनी विहित नमुन्यासोबत खालील साक्षांकित फोटो प्रती सादर कराव्यात. हे फॉर्म सेठ GS medical कॉलेजच्या cash selection college head clerk GCH मध्ये कामाच्या दिवशी म्हणजे सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत उपलब्ध असतील. तर त्यामध्ये पहिले आहे की जन्म प्रमाणपत्र, दुसरे आहे शाळा कॉलेज सोडल्याचा दाखला, तिसरे आहे अधिवास प्रमाणपत्र, चौथे आहे वैद्यकीय शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र आणि अनुभव प्रमाणपत्र, पाचवे आहे MMC/MCI नोंदणी, सहावे आहे व्यावसायिक नुकसान भरपाई धोरण, सातवे आहे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा परीक्षेची गुण यादी, आठवे आहे विवाहित महिला उमेदवारांसाठी विवाह प्रमाणपत्र आणि नावाची राजपत्र प्रत बदला, नववे आहे पॅन कार्ड, दहावे आहे आधार कार्ड, 11वे आहे जर उमेदवाराने 1 इंचपेक्षा जास्त गुणासह उत्तीर्ण झाला असेल तर त्याने पदवीपूर्वी आणि पदवीनंतर परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्राच्या साक्षांकित झेरॉक्स प्रती सादर करणे आवश्यक आहे. 11वे MSCIT प्रमाणपत्र आणि मराठी विषय उत्तीर्ण प्रमाणपत्र. विशेष निर्देश: विहित नमुन्यातील सर्व बाबी पूर्ण केलेले आणि अलीकडील पासपोर्ट आकाराचे छायाचित्र असलेले अर्ज 19/8/2025 रोजी किंवा त्यापूर्वी दुपारी 4 वाजेपर्यंत सेठ GS medical college, Parel, Mumbai 400012च्या संबंधित विभाग प्रमुखाकडे पोहोचवावेत. विहित तारीख आणि वेळेनंतर प्राप्त झालेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही आणि या संदर्भात कोणताही पत्रव्यवहार देखील स्वीकारला जाणार नाही. मुलाखतीचे वेळापत्रक सेठ GS medical कॉलेजच्या संबंधित विभाग आणि आस्थापना विभागात प्रदर्शित केले जातील. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि काही क्युरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी आम्ही PDFची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.